आपले चॅनल आपला आवाज, Kokan चोवीस तास.
रत्नागिरी जिल्हा नियोजन समितीच्या निधी वाटपावरून भाजपचे नेते आणि माजी आमदार डॉक्टर विनय नातू पुन्हा आक्रमक झाले असल्याने महायुतीमध्ये सर्व काही अलबेल आहे यावर प्रश्नचिन्ह उभा राहिलंय.
जिल्हा नियोजन समितीमध्ये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजना प्राथमिक शिक्षण विभागामध्ये शाळांची दुरुस्ती करणे, की खरं तर पावसाळ्यामध्ये या सर्व शाळांची दुरुस्ती झालेली असणे आवश्यक आहे. या शाळांच्या दुरुस्तीकरता जवळजवळ सहा कोटी रुपये चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात खर्च करण्यात आले. या सहा कोटीपैकी साडेचार कोटीची चोवीस पंचवीसमध्ये नवीन प्रशासकीय मान्यता देण्यात आली. ही नवीन स साडेचार कोटीची मान्यता देत असताना आता तालुकानिहाय किती अन्याय असू शकतो याचं हे उदाहरण आहे. दापोली विधानसभेतली मंडणगडमधली चार शाळांची दुरुस्ती आहे, साडेबारा लाख रुपये. दापोलीमधली बव्वी बावीस कामांची शाळांची दुरुस्ती आहे, त्याला छप्पन लाख रुपये. खेडमधल्या अठ्ठावीस कामांची दुरुस्ती आहे, त्याकरता सेहेचाळीस लाख रुपये. म्हणजे दापोली विधानसभेमध्ये एकूण एक कोटी चौदा लाख रुपयाच्या शाळा दुरुस्तीच्या कामांकरता खर्च करण्यात आले. गुहागर विधानसभेमध्ये खेड तालुक्यातल्या पस्तीस शाळा, त्याकरता सतरा लाख रुपये. चिपळूण तालुक्यातल्या अकरा शाळा, त्याकरता वीस लाख रुपये. आणि गुहागर तालुक्यातल्या बारा शाळा, त्याकरता सतरा लाख रुपये. म्हणजे गुहागर विधानसभेकरता शाळा दुरुस्तीकरता फक्त चौपन्न लाख. चिपळूण विधानसभेमध्ये चिपळूण तालुक्यातल्या पंधरा शाळा एकोणीस लाख रुपये आणि संगमेश्वर तालुक्यातल्या सतरा शाळा वीस लाख रुपये. म्हणजे चिपळूण विधानसभेमध्ये फक्त एकोणचाळीस लाख रुपयांच्या शाळा दुरुस्त करण्यात आल्या. आणि रत्नागिरी विधानसभेमध्ये बावीस शाळांकरता एक कोटी चौदा लाख रुपये, संगमेश्वरच्या पाच शाळा त्याच रत्नागिरी विधानसभेतल्या त्याकरता चोवीस लाख. म्हणजे रत्नागिरी विधानसभेमध्ये एक कोटी चाळीस लाख रुपये जवळजवळ खर्च झाले. राजापूर विधानसभेमध्ये लांजामधल्या नऊ शाळा, राजापूरमधल्या तेवीस शाळा, संगमेश्वरमधल्या चार शाळा आणि मग या कामांची एकूण बेरीज येते एक कोटी. म्हणजे पाचपैकी तीन मतदारसंघांना कोटीच्या कोटी उड्डाणे करायची आणि दोन मतदारसंघांना पन्नास लाखाच्या आत ठेवायचं. या पद्धतीचं नियोजन झालं तर शिक प्राथमिक शिक्षणामध्ये सुद्धा या पद्धतीनं कंत्राटदारांच्या भल्याकरताची कामं करणं हे कितपत योग्य आहे? मी मुद्दामून काही आकडेवारी सर्वांच्या समोर आणतो. दापोली तालुक्यामध्ये बावीस बावीस शाळांची दुरुस्तीचं अंदाजपत्रक केलं गेलं, त्याची अंदाजपत्रकीय रक्कम आहे छप्पन्न लाख रुपये. आणि रत्नागिरी तालुक्यामध्ये बावीस शाळा दुरुस्तीचे अंदाजपत्रक केली गेली, त्याची किंमत आहे एक कोटी चौदा लाख रुपये. ते दापोलीमध्ये पन्नास लाखात शाळा दुरुस्त होतात बावीस, रत्नागिरी तालुक्यामध्ये बावीस शाळा दुरुस्त करायला एक कोटी लागतात. म्हणजे दो या जिल्ह्यामध्ये दोन डी एस आर आहेत का? आणि शाळा दुरुस्तीमध्ये आणखीन एक नवीन लक्षात आलेला मुद्दा की या पद्धतीची कामं होत असतील आणि गावागावातल्या शाळा जर दुरु नादुरुस्त राहत असतील तर या दुरुस्तीमध्ये व्हरांडा लादी, पेवर ब्लॉक, कमान व गेट या पद्धतीची स्थिती शाळा दुरुस्ती कार्यक्रमामध्ये.
शाळा दुरुस्तीसाठी देण्यात येणाऱ्या निधी वाटपावर माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांनी कडाडून टीका केली आहे.
शाळेच्या नवीन वर्गखोल्या देत असताना सुद्धा ह्याच्याहून काही वेगळं केलंय असं नाही. नवीन वर्गखोल्यांकरताही जवळजवळ चार साडेचार कोटी रुपयाची तरतूद होती. त्यापैकी दापोली विधानसभेला चाळीस लाख रुपये, गुहागर विधानसभेकरता फक्त खेड तालुक्यातल्या दोन शाळा तीस लाख रुपये, चिपळूण विधानसभेकरता पन्नास लाख रुपये आणि रत्नागिरीमधल्या शाळांकरता एक कोटी तेरा लाख रुपये आणि राजापूरमधल्या शाळांकरता एक कोटी पंचावन्न लाख रुपये. म्हणजे ठराविक मतदारसंघामध्ये कोटीच्या पुढे कामकाज करायचं आणि बाकीच्या मतदारसंघामध्ये पन्नास लाखाच्या आतली कामं करायची, या पद्धतीचं अत्यंत चुकीचं नियोजन या नियोजन मंडळाकडनं चालू आहे. याचे सदस्य सचिव म्हणून जिल्हाधिकाऱ्यांवरती ह्या अनइक्वल जो निधी वाटप झालं याची जबाबदारी कोणीतरी नक्की करण्याची आवश्यकता आहे.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.